श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. पितृपक्षाची सुरुवात आजपासून झालेली आहे. हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवीन प्रवास सुरू झालेला असतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं शुभकार्य आता केलं जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून याची सुरुवात होते, ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपते. या 15 दिवसामध्ये तुम्हाला पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्यानं पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृदोष निवारण कशा पद्धतीनं करायचं आहे किंवा त्यासाठी तुम्ही काय उपाय करू शकता, या काळामध्ये तुम्हाला काय करायचं आणि काय टाळायचं अशा सर्व गोष्टींची माहिती सांगणार आहे. त्यामुळं आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की हा पितृपक्ष कधी प्रारंभ होतोय. भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमेला रविवारी 7 सप्टेंबरला सुरू होणारा हा पितृपक्ष 21 सप्टेंबर 2025 म्हणजे रविवारी अश्विन कृष्ण अमावस्येपर्यंत असणार आहे. आता या काळामध्ये आपण पितृदोष निवारणासाठी काय करायचं आहे ते पाहूया. आपल्याला या काळामध्ये पितरांसाठी नैवेद्य बनवायचा आहे. यामध्ये तुम्ही अनेक प्रकारच्या भाज्या, खीर, पुरी, चपाती, काही जण पुरणपोळी करत असतात. आपल्या पद्धतीनुसार तुम्ही असा नैवेद्य बनवून तुमच्या पितरांना जेवण घालवू शकता. पितरांच्या शांतीसाठी तुम्हाला या काळामध्ये पूजन करायचं असतं. ब्राह्मणांना बोलावून तुम्ही आपल्या पितरांची पूजा आणि तर्पण या काळामध्ये करू शकता. या काळामध्ये सर्वात महत्त्वाची केली जाणारी पितृशांती देखील असते. पितरांचं पिंडदान देखील या काळामध्ये केलं जातं. त्यामुळं कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या नष्ट होत असतात. आपण जी संपत्ती चालवत असतो किंवा जो वारसा चालवत असतो त्यावरती कधीतरी पूर्वजांचा देखील अधिकार राहिलेला असतो. त्यामुळं त्यांच्या कृपा आशीर्वादानेच आपली भरभराट होत असते. पिंपळाच्या झाडाला तुम्ही पितृपक्षामध्ये रोज एक तुपाचा दिवा लावू शकता. तुम्ही जर असं नियमित 7 किंवा 11 प्रदक्षिणा पिंपळाला घातल्या तर तुमचा पितृदोष कमी होण्यासाठी मदत होत असते. यासोबतच तुम्ही पक्ष्यांना धान्य देखील टाकू शकता, कारण की आपले पित्र हे कोणत्याही पक्ष्यांच्या रूपामध्ये आपल्याजवळ येत असतात आणि ते खाऊन जात असतात. म्हणूनच या काळामध्ये कावळ्यांना सर्वात जास्त मान आहे. यासोबतच तुम्ही गाईला देखील अनेक जण या काळामध्ये नैवेद्य दाखवू शकतात. या दोन प्राण्यांनंतर तुम्ही कुत्र्यांना देखील पोळी खाऊ घातली तर तुम्हाला पापांपासून मुक्ती मिळते आणि पुण्याचे घडे भरायला सुरुवात होत असते. यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितृपक्षामध्ये तुम्ही अन्नदान करणं.
एखाद्या गरजू व्यक्तींना किंवा ब्राह्मणांना तुम्ही अन्नदान किंवा कपडे जर दान केले तर त्याचंही पुण्य तुम्हाला खूप जास्त मिळत असतं. मनुष्य मात्रावरती देव, ऋषी, पित्र यांची अनेक ऋणं असतात. यापैकी श्राद्ध करून आपण पितृऋण फेडीत असतो. कारण ज्या मातापित्यांनी आपल्याला आरोग्याच्या, सुखसौभाग्याच्या अभिवृद्धीसाठी अपार कष्ट घेतलेलं असतं त्यांना अशा ऋणांमधून आपल्याला मुक्त करण्याची ही एक संधी असते. यामधून मुक्त होण्यासाठी आपल्याला फार काही खर्च होतो अशातला विषय नाही. त्यामुळं मुख्य तिथीला सर्वात सहज प्राप्त होणाऱ्या जल, तीळ, तांदूळ, कुश, फुले यांनी आपल्याला श्राद्ध करता येत असतं. एवढ्या केल्याने देखील आपल्यावरचा पितृऋणभार हा हलका होत असतो. यासाठी अनादिकालापासून आपल्याला हा श्राद्धविधी चालत आलेला आहे. हे करत असताना तुम्ही आयु पुत्रान यश स्वर्गकीर्ती पुष्टीं बल श्रेयः पुषण सौख्यम धनधान्यम प्राप्तुनाय पितृपूजनात असे म्हणून तुम्हाला फलप्राप्ती मिळू शकते. ह्या श्राद्धविधीचं तुम्हाला तारखेनुसार फळ देखील मिळत असतं. प्रतिपदेला जर तुम्ही हे पितृपक्ष केलं तर तुम्हाला उत्तम पुत्र, पशु वगैरेची प्राप्ती होत असते. द्वितीयेला कन्या संपत्ती, तृतीयाला अश्वप्राप्ती म्हणजे आजच्या गाळामध्ये यशाची घौडदौड असा अर्थ घेता येईल. चतुर्थीला पशुधन आणि खाजगी वाहन, सुबत्ता पंचमी मुलांचं यशषष्ठी तेजस्वी, संतान सप्तमी म्हणजे शेती जमिनीची प्राप्ती, लाभ अष्टमी म्हणजे व्यवहारामध्ये लाभ, नोकरी उद्योगामध्ये भरभराट, दशमी म्हणजे सुबत्ता, वैभव एकादशी म्हणजे ऐहिक सुखाचा लाभ आणि द्वादशी म्हणजे सुवर्ण लाभ त्रयोदशी, प्रतिष्ठा चतुर्दशी म्हणजे सर्वसामान्य समाधानी जीवन आणि अमावस्या म्हणजे सर्व इच्छांची पूर्ती. चतुर्दशी तिथी वगळता दशमीपासूनच्या तिथी श्राद्धकर्मामध्ये प्रशस्त मानल्या जातात. या सर्व लाभांची यादी वाचली की आपल्याला एकूणच श्राद्ध ही संकल्पना केवळ पितरांसाठी सद्गती देणारी नाही तर आपल्या आयुष्याला एक योग्य वळण आणि सन्मार्ग देणारी आहे हे देखील आपल्या लक्षात येत असतं. पितृपक्षामध्ये आपण काय करावं याबद्दलची माहिती आता घेतलीच आहे. आता पाहूया की या काळामध्ये आपल्याला काय करायचं नाही. धार्मिक शास्त्रानुसार आपण विवाह, गृहप्रवेश, दुकानातले मुहूर्त, नवीन व्यवसाय सुरू करणे अशी कोणतीही शुभकार्य पितृपक्षामध्ये करू शकत नाही. तसेच या काळामध्ये कोणाशीही खोटं बोलू नका किंवा अपशब्द वापरू नका, कोणालाही फसवू नका, कारण असं जर केलं तर तुमचे पूर्वज नाराज होतात आणि पितृपक्षामध्ये ब्रह्मचर्य पाळणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. पितृपक्षामध्ये आपण मद्यपान, सुपारी, वांगी, कांदा, मांसाहार, पांढरे तीळ, भोपळा, मुळा, लसूण, शिळे अन्न, मीठ, सत्तू इत्यादींचं सेवन निषिद्ध मानलं जातं. असं केल्यानं तुमच्या पूर्वजांना राग येतो. पितृपक्षामध्ये पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी काळं तीळ वापरले जातात, म्हणून चुकूनही तर्पण अर्पण करण्यासाठी पांढरे तिळांचा वापर करू नका. यासोबतच तुम्ही श्राद्धासाठी अन्न शिजवण्यासाठी लोखंडी भांडी वापरू नका, स्टीलची भांडी देखील वापरू नका. जर तुम्हाला हवं असेलच तर तुम्ही पितळेच्या भांड्यामध्ये अन्न खाऊ शकता.
तर ह्या सर्व गोष्टींचा आणि ह्या सर्व उपायांचा तुम्ही पितृदोष निवारणासाठी नक्कीच वापर करा आणि ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या अवश्य टाळा. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला का आणखी काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून देखील नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.